हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता थंडी चालू झाली आणि थंडीमध्ये खूप अशा पालेभाज्या एकदम फ्रेश अशा येतात आणि सगळ्यात माझी आवडती अशी भाजी जी की हरभऱ्याच्या पानांची भाजी, ती फक्त थंडीमध्येच भेटते. तर ज्या टाईमला हरभरा शेतामध्ये उगवून येतो आणि त्याचे हे असे शेंडे असतात कोवळे कोवळे, तर ते खुडून ही भाजी बनवली जाते आणि त्याला एक म्हणजे आंब आंबटसर असते थोडीशी, त्याच्यावर एक आंब असते, म्हणजे असं थोडं ओलसर असते ती भाजीवरून आणि त्याला जर टेस्ट केली तर ते थोडंसं आंबट असं लागतं. तर त्यामुळे ही भाजी धुवत पण नाहीत. तर अशीच ही भाजी मी घेतलेली आहे. ती स्वच्छ करून घेतली. त्यानंतर लसूण आणि हिरव्या मिरच्या त्या जाडसर कुटून घेतलेत आणि कच्चे शेंगदाणे अर्धी वाटी ते पण जाडसर कुटून घेतलेत. तर आता हे एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. अगदी मोजक्या साहित्यात ही भाजी तयार होते. तर सगळ्यात आधी तर मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली. त्यामध्ये घातलेलं आहे दोन चमचे तेल आणि तेल गरम झालं की त्यामध्ये मी अगदी पाऊण चमचा जिरं घातलेलं आहे आणि ते जिरं छान असं आपल्याला तडतडवून द्यायचं आहे आणि ते छान फुललं की मग नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची आणि लच लसणाचा ठेचा. तर ते मी अगदी जाडसर असं कुटलेलं आहे आणि लसूण पण मी जाडसर कुटला आहे. तर तुम्हाला लसूण अख्खा किंवा चिरून जरी घालायचं असेल तरी चालू शकतं, पण मी जाडसर असं वाटलेलं आहे. तर आता ते छान परतवून घेतलं. त्यानंतर घालायची आहे भाजी. तर ही भाजी धुवत नाहीत, त्यामुळे मी फक्त झटकून अशी स्वच्छ केली की त्याच्या शेंड्यावर वगैरे एखादी आळी कीड वगैरे असू शकते, तर ती स्वच्छ करून घेतली आणि ती भाजी मी आता फोडणीमध्ये घातली. त्यानंतर घातले चवीनुसार मीठ आणि आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ही भाजी शिजण्यासाठी म्हणून आपल्याला थोडंसं पाणी, तर मी त्यासाठी म्हणून हे वरून अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा देते. तर हातावर घेऊन हे पाणी सगळीकडे पसरवून आपल्याला थोडंसं शिंपडायचं आहे, जेणेकरून ती भाजी ओलसर ओलसर होईल आणि शिजली जाईल. त्यानंतर घातलेले आहे ते शेंगदाण्याचं कूट, जे की जाडसर आपण वाटलेलं आहे. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करून त्याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि छान वाफ दिली की नंतर ही भाजी लगेच रेडी होते. तर मी आता ती पसरवून घेते, म्हणजे सगळ्या बाजूनं सेम शिजली जाईल आणि जे मीठ आपण घातलं होतं ते पण छान असं त्यामध्ये मुरलं जाईल. त्यावर ठेवले झाकण. एक तीन ते चार मिनटं मी वाफ दिली आणि त्यानंतर झाकण काढून एकदा मिक्स करायचे आणि बघू शकता आपण पाण्याचा शिंतोडा दिलेला आणि मिठामुळं पाणी सुटतं, तर ते थोडंसं अजून पाणी भाजीमध्ये दिसतंय. तर मी एकदा परत थोडीशी हलवून घेतली भाजी आणि आता आपल्याला परत त्यावर झाकण ठेवायचं आहे. तर परत मी झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं अजून वाफ देऊन घेणार आहे.
तर आता आपली ही भाजी रेडी झाली, बघू शकता अगदी छान मोकळी सुटसुटीत अशी भाजी रेडी झाली. तर मी आता ती एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि आता ही भाजी जर भाकरी असेल तर खूप छान आणि ती शेतात बसून जर खायला भेटली तर यासारखा आनंद दुसरा काही नाही. तर ही अशी माझी भाजी सगळ्यात फेवरेट आहे. तुम्हालाही हरभऱ्याची भाजी आवडते का ते मला नक्की सांगा. आणि मी बनवलेली ही हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.